आई तुला याच्या पहिले सांगितलं नाही ना काही नाही. हा सांगितलं असतं तर बस स्टँडवर पाठवलं असतं मी यायले तुला घ्यायले. एवढ्या दूर पैदल पैदल आली, आपल्या गावात तर एसट्या येत नाही. हा ऑटोवाले येते तर मग कसं आहे, ऑटोनं गाड्यावाले पैसे थोडेसे जास्त घेते, इथच्या इथे यावाचे दहा ना पंधरा रुपये घेऊन घेते. तर फोन कोण नाही केला त्या एवढ्या दूर पैदल पैदल आली आणि एवढं मोठं सामान बी. हा यायला पाठवून दिलं असतं मी बस स्टँडवर घेवाले तुले.
अहो बाई, मी फोन नाही आणला ना काही नाही, घाई गडबडीत आली. हा काय फोन करावं आणि कसा फोन करावा म्हटलं, म्हणून म्हटलं चला चाललीच जातो डायरेक्ट. आता झाला थोडासा त्रास. आता कसं आहे, सामान सुमान जास्त होतं, बॅग भारी होती, त्याच्यानं याले थोडंसं हे झालं, बाकी काही नाही म्हणा. तो एक पोरगा भेटला तुझ्या गावचा, बिचारा मस्त पोरगा होता, त्यानं डोक्यावर घेतली बॅग आणि आणून दिली बिचाऱ्यानं. कॉलेजचा पोरगा होता तो, कॉलेजमध्ये गेलतो म्हणे आजी, तर काही दिक्कत गिक्कत नाही झाली म्हणा, आली बराबर.
तर फोन कोण नाही आणला बाई त्या? हा फोन कोण नाही आणला? फोन तर नेहमी फोन जवळच ठेवा, कधी काम पडते कधी फोन लावा लागते. हा कुठं काय काम पडून काही सांगता नाही येत आई, म्हणून आजच्या टायमात कसा फोन नेहमी संग घेऊनच जावा. हा फोन घेऊन अशी संगच आणत जाय. आणि एवढ्या गडबडीत काऊन आली तू? हा शांततेनं नाही येता आला काय? काऊन काही झालं काय घरी? हा आणि चेहरा तू असा उदास उदास वाटून राहिला.
हो मामीजी, तुमचा चेहरा आज लय उदास उदास वाटून राहिला आणि डोळे बी ओले ओले वाटून राहिले तुमचे. हां असं वाटतं की बा आता लय रडल्या तुम्ही. हां काहून काही झालं काय घरी? हां काही भांडण भांडण झालं काय घरी?
नाही नाही जवाई बुवा, काही नाही झालं. हम्म, ते असंच आता कसं आहे, गाडी एस टीनं आली, खिडकीजवळ बसली होती, त्याच्यानं कसं आहे ते भरभर भरभर हवा लागते, त्याच्यानं ते थोडंसं पाणावले ते डोळे, बाकी काही नाही म्हणा तसं, काही टेन्शन नाही आहे असं, काही झगडे भांडणं की काही नाही झाले.
नाही त्या शब्दावरून वाटून राहिलं तू काहीतरी गोष्ट लपून राहिली आमच्यापासून. हा सांग ना आम्हाला काय झालं तर, आम्हाला नाही सांगशील तर कोणाला सांगशील? हा सांग काही झालं असेल तर. वहिनी गिनीनं भांडण केलं काय त्या संग? हा क- दादा गीता काही बोलले तुले? हा सांग ना काही झालं असेल तर, असं लपवल्यानं थोडी आम्हाला काही माहीत होईल.
नाही हो पोरी, कोणतीच गोष्ट नाही लपून राहिली त्यापासून, काहीच नाही झालं, सगळं बरोबर आहे. फक्त कशी आहे, दोन तीन दिवसापासून थोडीशी तब्येत बरोबर नाही आहे. हा तर दवाखान्यात गेली, काल सलाईन गिलाईन लावले, इंजेक्शन घेतले आणि आरामच चालू होता, एक दोन दिवस आरामच केला म्या, तर त्याच्यानं असं थोडंसं लुसतं लुसतं ज्यानं चेहरा असं तुला वाटत असन, बाकी कसं काही नाही आहे बा पोरी, काहीच नाही लपून राहिली मी.
नाही मामीजी, काहीतरी वाटून राहिलं बा आम्हाला, खरंच वाटून राहिलं का तुम्ही काहीतरी लपून राहिले म्हणून. सांगा काही असन तर.
सांग आई कोणती गोष्ट लपून राहिली तर सांग तू, तुला माही शपथ. हा
काय हो पोरी बाई तू सोनम, काय शब्दान मपतात येत राहतं बापा, फालतू तुला धर्म संकटात पाडून टाकला आता तुम्हाला.
सांगून द्या मामीजी, काही झालं असेल तर सांगून द्या. तसंही वाटूनच राहिलं आणि एकाएकी तुम्ही बा कधी असं येत नाही. हां आजपर्यंत तर तुम्ही बिना फोन केला ना आल्या नाही. हां कधी एवढं मोठं सामान घेऊन आल्या नाही ना, आज अशा अचानक आल्या, फोन नाही केला आणि काही नाही. हां आणि तुमच्या चेहऱ्याकडे पाहून असं वाटून राहिलं बा, तर सांगून द्या काही असेल तर.
तर जवाई बुवा बाई सोनम, विषय असा आहे का आपल्या याची जे बायको आहे महेशची, हा भल्ली चिडचिड करत राहते बाई माया मागं, भल्ली चिडचिड करत राहते. तिला काय माहीत अशी काय वाटतो मी घरात ना एखादा काटा असल्यासारखी वाटतो मी तिला. हा नेहमी कामं नाही करत ना काही नाही, निरा फोनवर बोलत राहणं तिच्या माई संग, तिच्या भावाई संग, तिच्या बहिणी संग, हा कामधंदे टाकून बोलत राहते, कामधंदे करत नाही बाई. दोन तीन दिवसापासून मी आता तब्येत खराब आहे, सलाईन फलाईन इंजेक्शन फिंजेक्शन घेतलं तर कसं आहे लवकर जेवण खाऊन करून आराम करतो मी औषध गोळ्या घेऊन. तर तिले म्हटलं बा तर बा फक्त पोळ्या बनवून दे लवकर, साडे अकरा वाजून गेले होते सकाळी. तर तिनं पोळ्याच नाही बनवून दिल्या, नीरा भांडण भांडण केलं तिनं माझ्यासंग. आणि माझ्यासंग भांडण केलं आणि महेश संध्याकाळी जसा घरी आला, आल्याबरोबर त्याले उलटं सीधं सांगून आमच्या दोघात झगडा लावला. तो माझ्यासंग बम भांडला, तूच तशी आहे म्हणते, म्हातारी आहे, समजत नाही तुले, हा सुना वागवता नाही आहे, तसा तसा तो मलेच बोले बापा. आता कशा वागव सुना तूच सांग बरं आता. आणि सुना तर बाई हे अशा आहे वांढा वानाच्या, मीरा कटकट कटकट लावते माया मांग दोघे वानाचे. म्हणून म्हटलं चला बा राहू द्या यायले, आपणच चाललं जावा, काय याच्या दोघाच्या मधात राहा म्हटलं.
बरं झालं आई तू येऊन गेली तर, बरं झालं येऊन गेली. ते वहिनी तशीच आहे. मी मागच्या वेळेसच स्वभाव पाहिला तिचा. मागच्या वेळेस आम्ही फक्त दोन दिवसासाठी आलो होतो पाहुणपणा भाऊबीजीले. हा तर कसं कशी चिडचिड लावत होती ते दादा मागं. हा असं आहे तसं आहे, घरी किराणा नाही काही नाही, हा तुम्ही घरीच बसले आहे, किराणा संपला हे संपला आणि पाहुणे आले, अशी न तशी निरा कटकट कटकट चिडचिड चिडचिडच करत होती. तेव्हाच मला तिचा पूर्ण स्वभाव माहीत पडला की हे कशी आहे बा म्हणून. हा बरं झालं येऊन गेली, आता इकडेच राह, काही आता तिथं जावाची गरज नाही. आणि तो दादाही तसाच आहे, दादाही निरा तिच्याच चाटीत जाते, तिचंच ऐकत राहते, तर ते जसं म्हणून तसंच करते. हा काही समजत नाही त्याला चांगलं वाईट, कोण सही आहे कोण गलत आहे, हा कसं वागाव काय वागाव त्याला काहीच नाही समजत. आणि निरा तो बी तसाच वागते तिच्याच बरोबर, ते जशी म्हणून तसाच करते तो.
हं, आता ते बाई तर तशी आहेच म्हणा मामीजी. हां आता कसं आहे, आता त्याला वातावरणच तसं भेटलं असेल लहानपणापासून आणि तिकडलं ऐकत असन. हां तिची माई सांगत असन ना, बाई अशी करत जाय, तशी करत जाय, अशी वागत जाय, तशी वागत जाय, कामं नको करत जाऊ, म्हणून ते तशी तशी करते. हां पण येणं तर समजा आपलीच्या गड्यानं. हां येणं कायले तिच्या मताचं ऐकावं, याला नाही समजत काय काय कोण कसं आहे आणि काय आहे म्हणून. हां ह्याही नीरा कसा माणूस आहे तर काय माहितीची. हां तुम्हालाच बोलते. आणि आता कसं आहे, आता त्याला जर बोलन मी तर मग राग येते, मग कसा म्हणते, मग बापू बोलते म्हणते.
नाही नाही जवाई बुवा राहू द्या, तुम्ही तुम्ही की काही बोलू नका, नाही तर कसं आहे अजून तो फालतू बोलन तुम्हाला, बोलून बसन तसाच तर डायरेक्ट बोलते तो.
तू म्हणताही बोलू नका, पण असं कसं आहे बरं नाही आहे ना मग. हा असं नेहमी तुझ्या संग भांडत राहणं. आता तर तू इकडे येऊन गेली, इकडे यायचा प्रश्न नाही म्हणा, हे बी तुझ्याच घर आहे. हा इकडे राह, काही विषय नाही, आता इथंच राहायचो, कुठं जातो नका आता. आता काही जायची गरज नाही. ते महेश दादाले आता फोन घेऊन आला त्याचा, चांगली भांडतो आता मी त्याच्या संग, चांगली कडकच करतो त्याला.
अशानं तर तिले मस्त सूट भेटून नाही. हां तिले तर मस्त सटन चला म्हणा, थोडंसं सासू संग भांडण केलं आणि सासूले जोऱ्या जोऱ्यानं बोललं, हां तर सु सासू चालली जाते म्हणून घर सोडून. हां तर तिच्यासाठी तर चांगलंच आहे, झापाच लागते तिला, चांगलं बोलाच लागते एखाद्या डाव, चांगली खरडपट्टी काढा लागते मामीजी तिची, तेव्हा समजते तिले.
हं, जाऊ दे, चला ताई मग बोलू त्या विषयावर. चल आता तू थकून भागून आली, काही नाश्ता वास्ता बनवतो तुझ्यासाठी आणि कर तू मग आराम.
हो मामीजी, आताच तुम्ही एस टीचा प्रवास करून आल्या, थकल्या गिकल्या असन, नाश्ता पाणी करून घ्या, फ्रेश वेश व्हा आणि आराम करा, मग पाहू आपण शांततेनं काय आहे तर.
ठीक आहे जवाई बुवा. हो पोरी भूक लागली बटे, आज नाश्ता असता आणि काही करू लेकाले काही नाश्ता.
बस आई दोन मिनिट, मस्त पोहा बनवतो, कांदा पोहा, मस्त नाश्ता करून घेऊ आता आपण.
चाल बापा, सकाळपासूनचे तसेच्या तसेच भांडे पडले आहे, घासले नाही ना काही नाही. आज आई संगच बोलत राहिली तर वेळच नाही भेटला कामं करायला. हा ते एवढे मोठे कपडे धुवायचे आहे, भांडे घासायचे आहे, घासून टाकतो भक भक भांडे आणि चाल बापा कामं करतो. अजून संध्याकाळचे कामं करावं लागते. अजून अजून हे रोशनीचे बी पप्पा येईन कामावरून तर म्हणून कामच करून राहिली म्हणून काय आज एवढ्या वेळपर्यंत निरा सकाळचेच कामं चालू आहे म्हणून ते. चला आता भक भक घासून घेतो, कपडे पिळपाळ करून टाकून देतो आणि लागतो संध्याकाळच्या स्वयंपाकाला. आता
हवं छाया, अ छाया, अं, आई कुठे गेली? दिसून नाही राहिली आई. तिकडे पूर्ण घर पाहिलं म्या, घरी तर दिसलीच नाही. कुठे गेली आई? दवाखान्यात गिवाखान्यात गेली काय?
आई काय माहित नाही बा कुठं गेली आणि काय गेली. काय तुमच्या आईलाच पाहत बसली काय मी असं कुठं?
काहून तो घरी राहतं ना? हा घरी राहतं तर तुला माहित नाही राहत काय घरातला माणूस कोण कुठं आहे काय आहे म्हणून? हा
आता मी कामं करत राहू का घरच्या माणसावर लक्ष ठेवत राहू, कोण कुठं जाते, कुठं जाऊन बसते आणि काय करते? हा मला थोडी माहित राहणार आहे.
अव तसं नाही म्हणून राहिलो मी. माय म्हणणं असं आहे का बा सकाळी हा आई संग तू भांडली, आता मी रागारागात बोललो आई संग. हा ते म्हटलं आई कुठं गेली गेली तर नाही बा, कारण की आईचे कपडे नाही दिसून राहिले मला, आणि ती आईची सुटकेस होती ते सुटकेसही नाही दिसून राहिली, म्हणून थोडंसं विचारात पडलो का बा कुठं गेली आई.
मला घेण्या माहित कुठे गेली तर, कामच करून राहिली मी, रिकामी नाही बसली आहे का लक्ष ठेवून त्याच्यावर. जेवल्या का नाही जेवल्या, कुठं गेल्या आणि काय गेल्या, कपड्या बॅगीत भरल्या काय आणि कुठं गेल्या, मला काहीच माहित नाही. असं असेल तर फोन करून पाहता येईल, माहित होऊन जाते तुम्हाला कुठे गेल्या तर.
तर आईला मी फोन केला तर तिचा मोबाईल तर घरीच आहे, मोबाईल घरीच राहिला तिचा. मोबाईल जर तिच्या जवळ राहिला असता तर माहीत झालं असतं कुठं आहे आणि काय आहे बा म्हणून. हा आणि तो निरा मुजोराच करत राहतो, सरक्यानं उत्तर तर देतच नाही कधीच. हा भले मु मुजोरच आहे तू ते एक नंबरची.
हो, भांडा आता तुम्ही, आता माया आता माया संगी भांडा. सकाळी तर भांडलेच भांडले, आताही भांडा. सगळे सगळेचे सगळे तसेच आहे तुम्ही, तुम्ही तसेच आहे आणि तुमची आई तशीच आहे. मार जीवच खाऊन टाकते माया नाव सारख्या सिद्धानं राहूच नाही देत. जेव्हा पाहिला त्या चिडचिड चिडचिड बोलणं बोलणंच करत राहतात.
चिडचिड चिडचिड करतो म्हणतं. आता मग आणि आईसमोर जर तुला बोललो असता तुला अजून राग आला असता. हा कामधंदे टाकून तू बोलत राहतं फोनवर, हा ते चांगलं आहे का? पहिले कामधंदे पूर्ण करून घेत जाय आणि रिकामा टाईम भेटला तेव्हा बोलत राहत जाय फोनवर, कोण मना करते तुला? पण तू असे कामधंदे करून जर फोनवरच बोलत राहशील हा तर कसं होईल अशानं? आता काय कुवारी पोरगी आहे काय? लग्न झालं ना आता जिम्मेदारी आल्या ना तुझ्या मागं, तर समजत नाही काय? अक्कल नाही काय तुला थोडीशी?
नाही मला अक्कलच नाही आहे. सगळी अक्कल तर तुम्हालाच दिली ना तुमच्या आई ना, मला अक्कलच नाही आहे.
ते तर दिसूनच येते ना तुझ्या तोंडावरून तुला अक्कल नाही आहे म्हणून. हा ना तर बिना अकलाची बिना डोक्याची.
जा ढोंडा मग गावात, असं कुठं बसल्या तर कोणाची तर. हा मला विचारल्यापेक्षा जा ढोंडा गावागावी ढोंडा, लावा तुमच्या रिश्तेदाराला फोन, इकडे आली काय तिकडे आली काय करा विचारपूस. फालतू माझ्या डोकं खाल्ल्यापेक्षा तिकडे लावा थोडंसं डोकं, कुठं गेली आणि काय गेली तर जाऊ द्या ना गेली तर. तशी घरी जाऊन निरा माया मागं चिडचिड चिडचिड लावत राय, बाई हे काम कसं काऊन केलं, ते काम तसं काऊन केलं, इथं हे काऊन ठेवलं, हा तिथं पाणीच काऊन सांडवलं, हा तिथं पोछा काऊन नाही मारला, हा अशी चिडचिड चिडचिड करत राह. जाऊ दे गेली तर. हा ना तर घर तर शांत राहीन थोडेसे दिवस.
हो काय सगळं काही तिचंच तर आहे. हा त्या लग्नात तिनंच तर लावला पैसा, त्या मायबापाजवळ तर पैसाही नव्हता ना लावाले. हा सगळा खर्च तिनंच तर केला दोन्ही इकडचा, आणि तरी तर तशी म्हणून राहिली तिले.
तर केला तर मग काय उपकार केला काय, भेटत नाही होत्या ना पोरी तुम्हाला म्हणून म्हणून होय केला खर्च दोन्हीकडचा.
तुझ्यासारखी भेटल्यापेक्षा तर नाही भेटली असती तेच चांगलं झालं असतं. हा ना तर मी राहिली तेव्हापासून रोज रोज कटकट कटकट कटकटच करत राहते सकाळी उठल्यापासून तर.
जाऊ दे आता, बोलायला नका लावा मला जास्तीचं.
थांब ना एखाद्या दिवशी त्या मजुऱ्याच काढतो मी चांगला.
हो काढ जा.
जाऊ दे हिची बहीण, ह्या मॅडी संग लागून काही फायदा नाही आहे. चाल येतो थोडासा गावात, पाहतो त्या लोकाबुडीच्या इकडे की बसली असं नाही तर करतो तिला विचारपूस थोडीशी.
आज होऊन जाईल ना काकाजी काम? हा तीन दिवसाचं काम बाबा तुम्ही चार चार पाच पाच दिवस लावून राहिले. हा भला तुमचा रोजच माग पडून राहिला आमच्या बांधकामापेक्षा तर. हा एवढ्याशा संडास बाथरूम आले एवढ्याला दिवस लावून राहिले, थोडंसं तर काम होतं ते प्लास्टरचं, त्याच्यातच भल्ला टाइम लावून राहिले बा तुम्ही.
आता बाई काम आता तू तीन दिवसाचं म्हणतं, तीन दिवसात झालं असतं. हा पण आता तुमचं मटेरियलच जाग्यावर नव्हतं ना, गिट्टी आहे इथं, रेती थ्या तिथं, सिमेंटचे पोते थ्या तिथं, हा तर विटा थ्या तिथं, मग आम्हाला ते सामान सुमान डवारालेच टाईम लागते. मग सामान सुमान डवारण्यात टाईम गेला तर मग काय टाईम राहणार आहे? कसं आहे आता तुम्ही ना सगळे जर एका ठिकाणी ठेवलं असतं सामान सुमान तर लवकर झालं असतं बा, एवढा टाईम वाचला असता तुमचा.
आता कोण घ्या बरं, तुमचा मिस्त्रीच तर यावाच आहे अजून. हा दहा वाजून गेले, सव्वा दहा वाजून राहिले, अजून यावाचाच आहे तो मिस्त्री. कामावर माणसानं तर दहा वाजता तर कामावर हात लागून गेला पाहिजे. हा आणि अजून यावाचाच आहे बा तुमचा मिस्त्री. मग सांगा बरं, मग काम करणार नाही का काय करणार? आणि पाचशे आणि सहाशे रुपये रोज तयारच राहते. हा
आता मला काय म्हणता बा तुम्ही, मी तर येऊन गेलो दहा वाजता, फोन घ्या बरं पावडे हातात घेतलं ना आपलं चालू आहे काम गती गती. आता तुम्ही मिस्त्र्याला म्हणा बा टायमावर येत जाय टायमावर जात जाय म्हणून, आता त्याला मी कसा काय बोलू तुम्हीच सांगा बरं, तुमचं बोलणं पुरते बा त्याले. थांब आता त्याला येऊ दे, त्याला कडकच करतो थोडसा. म्हणा काय होय म्हणून हे भलमनशाही, हा टायमावर दहा वाजता हात लावत जा म्हणून कामाले. हो बा तुमचं बोलणं पुरते, मी कसा काय बोलू आता. हम्म, कायचं काम काढलं कौसा काकू, कायचं बांधकाम आहे?
काही नाही रे दादा महेश, थोडंसं हे संडास बाथरूमचं काम केलं, थोडंसं ते एका साईडची भिंत राहिली होती तर ते तेवढे करून प्लास्टर करून टाकतो म्हणतो. लय दिवसात आला तू, कसा काय आला इकडे?
हं, मी असा झालो कौसा काकू, मी म्हटलं बा आई आली का इकडे, म्हटलं होऊ शकते बा बसा गिसाले आली असेल तुमच्या इथं, तर म्हणून आईलेच पाहायला आलो मी.
तो या इथं सकाळीच गेली रे त्या बहिणीच्या घरी. हा त्या बहिणीच्या गावले गेली ते सकाळीच, सोनमच्या गावले जातो म्हणे बा, कपडे वपडे भरले होते. अं, दुपारी आम्ही होतो तिथं हापसीवर, शांताबाई मी. हा तर हापसीवर आम्ही होतो तर चालली होती ते सांगे आज असं असं झालं म्हणे बा घरी. कसे रे बाबू हो तुम्ही? हा काहून असे वागता तुम्ही म्हाताऱ्या लोकांसंग? हा समजत नाही का तुम्हाला? आता म्हातारा माणूस आहे, थोडंसं चिडचिड करतेच. हा आणि तशी तर ते शोभाबाई तर एकदम साधी गोडी आहे, नाव चिडचिड नाही ना काही नाही. हा थोडीशी तिची तब्येत गिब्येत बरोबर नाही, तेवढ्यासाठी झालं असं थोडंसं, तर एवढ्यासाठी जसं भांडण करायला लागते काय माय संग? हा त्या बायकोला तर समजतच नाही, ते एकदम भांडायचं आहे, निरा चरक चरक करत राहते, पण तुले तर समजायला पाहिजे, तुही बायकोचा साईड घेतं.
हं, आता तूच सांग हो, कौसा काकू, आता रोज कामावून आल्यावर हे हिची माई बायको आल्याबरोबर निरागरानेच करत राहते, आज असं झालं तसं झालं. हा मग कसं आहे माणूस कामावून थकून भागून येते आणि चिडचिड होऊन जाते, चिडचिड झालेला माणूस मग कोणावर राग काढून काही काही हे नाही होत ना. हा मग आता थोडंसं आईले बोललो आणि थोडंसं तिले बोललो, तर थोडंसं बोललो बा काल आईले रागा रागात बोललो, तर तेवढ्यासाठी आई चालली गेली म्हणता आता सोनमच्या घरी. लावा लागन फोन आता सोनमले.
पण आता महेश तुला तर समजायला पाहिजे ना तुझी बायको कशी आहे म्हणून. हा नीरा तिला कामं जीवावर येते आणि फोनवर बोलत राहते तिच्या माय संग तिच्या बहिणी संग. हा बोलायला कोणी मनाही नाही करत रे, पण कसं आपले कामं धंदे करून घ्या ना पहिले. आता घर संसार लागलाय मागं, तर इकडले जिम्मेदारी काही आहेच नाही काय? हा आपले पहिले कामं धंदे करून घ्या आणि मग फालतूचे कामं राहते. हा तुम्ही कामं धंदे सोडा आणि नीरा बोलत राहता तर मग काय सासवा बोलणार नाही काय? बोलल्या तर म्हणते सासवा बेकार आहे म्हणते, चांगल्यासाठीच बोलते ना.
आणि त्याच्यातही मुजुऱ्या तर बल्लीच करते बा तुझी बायको, तोंडालाच जितते.
सवयच आहे कौसा काकू त्याची, पुरे खानदानच तशी आहे ते, खानदानी जातच आहे त्याले रे. निरा चरक चरक करणं आणि पुढं पुढं बोलणं आणि मोठ्या मोठ्यानं बोलणं झगडे केल्यासारखं, त्याच्यापरता दुसरं काही समजतच नाही. आता रागा रागात बोलून दिलं बाईले, आता जा लागणार आले.
आता काही जाऊ नको तू आणाले, आता तू आईच येते. हा, काल शांताबाई म्हणे जातो म्हणे मी आता आणि पाहतो म्हणे आता महेशच्या बायकोले चांगलं गरमच करतो म्हणे. हा कसे काय नाटकं चालू आहे म्हणे तिचे, बार काढतो म्हणे तिचे सगळे नाटकं.
बापा बापा, शांताबाईपर्यंत गोष्ट पो पोचली का हो काकू?
शांताबाईपर्यंत म्हणजे जेव्हा ते चालली होती तेव्हा मी तिथंच होतो. अं, सगळं माहीत झालं मग शांताबाईले, ते येतो म्हणते आता. हा.
बरं येऊ दिले का नाही, थोडीशी येईन सांगा माझ्या बायकोले दोन गोष्टी, तर थोडीशी अक्कल तरी येईन तिले.
अक्कल काय चांगलीच खरडपट्टी काढते तिची.
ठीक आहे मग आता काकू, आता जातो घरी आणि लावतो बा फोन सोनमले, काय म्हणते तर आई संग बोलून घेतो थोडंसं.
ठीक आहे ठीक आहे जाय.